बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पंढरपूरमधून. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात नारळ फोडण्यास बंदी आहे. माघी यात्रेनिमित्त नारळ फोडण्यास बंदी घालण्यात आली आहे. आठ आणि नऊ फेब्रुवारी वेळी मंदिर परिसरात नारळ विक्री त्याचबरोबर फोडण्याला देखील बंदी घालण्यात आली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात दुर्घटना टाळण्यासाठी हे आदेश देण्यात आले. सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान शहरात मांस विक्री आणि प्राणी कत्तलीवर देखील बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे पंढरपूर मंदिर परिसरात नारळ फोडण्यास देखील आता बंदी घालण्यात आली आहे. आठ ते नऊ फेब्रुवारी दरम्यान ही बंदी घालण्यात आली आहे. तर सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान शहरात मांस विक्री आणि प्राणी कत्तलीवर देखील बंदी घालण्यात आली आहे.
काही गोष्टींना.
तर पंढरपूर मंदिर परिसरात नारळ फोडण्यास बंदी घालण्यात आली आहे. यात्रेनिमित्त मोठी भाविकांची गर्दी होते आणि कुठलाही अनर्थ टाळण्यासाठी आता पंढरपूरमधील मंदिर प्रशासनानं हा मोठा निर्णय घेतलाय. तर सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान शहरात मांस विक्री त्याचबरोबर प्राणी कत्तलीला देखील बंदी घालण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर आता मंदिर परिसरात नारळ विक्री त्याचबरोबर नारळ फोडण्यास देखील आता बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे यात्रेदरम्यान कुठलाही अनर्थ घडू नये यासाठी मंदिर प्रशासन आता काळजी घेत असल्याचं पाहायला मिळतंय. पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात नारळ फोडण्यास बंदी घालण्यात आली आहे. आठ ते नऊ फेब्रुवारी दरम्यान ही बंदी असेल. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात नारळ फोडण्यास ही बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे नारळ विक्रीस त्याचबरोबर फोडण्यास देखील बंदी घालण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते.